नमस्कार, मी वैशाली. घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा चटपटीत आंबट गोड चवीचा कैरीचा गुळांबा ही रेसिपी. खरं सांगू का, कैरीचा गुळांबा बनवणं अगदी सोपं आहे. माझी तर ही एकदम फेवरेट रेसिपी आहे. याचं कारण म्हणजे या रेसिपीला साहित्य एकतर खूप कमी लागतं, शिवाय याच्यामध्ये गुळांबा शिजवणं ही एक महत्त्वाची स्टेप जर आपण व्यवस्थित केली तर अगदी वर्षभर टिकणारा आणि मस्त चवीचा गुळांबा आपण पहिल्या प्रयत्नात सुद्धा करू शकतो. तर अगदी छोटी छोटी काही पथ्य पाळायची आणि ही रेसिपी बनवायची, तुमची सुद्धा रेसिपी अजिबात फसणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर गुळांबा बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत 1 किलो तोतापुरी कैऱ्या. गुळांबा बनवताना याच प्रकारच्या कैऱ्या घ्यायच्या आहेत, कारण या कैऱ्या इतर कैऱ्यांच्या मानाने कमी आंबट असतात आणि त्यामुळे यापासून बनणारा गुळांबा जास्त आंबट होत नाही, तर मस्त असा आंबट गोड होतो. गुळांबा बनवायला घेण्यापूर्वी कैऱ्या 3-4 तास अगोदर थंड पाण्यामध्ये घालून ठेवायच्या, म्हणजे नंतर धुताना त्यावरचा चीक धूळ पटकन निघते, कैऱ्या लवकर स्वच्छ होतात. मी सुद्धा या कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा पाण्यामध्ये घातल्या होत्या. तर आता कैऱ्या धुवून झाल्या की लगेच आपण या कैऱ्यांना अगदी कोरडं करून घ्यायचं आहे. कैऱ्या अशा प्रकारे कोरड्या करून घेणं गरजेचं आहे, कारण कैरी धुताना जे पाणी त्याला लागलेलं आहे ना, ते गुळांब्यामध्ये जाणार नाही आणि गुळांबा वर्षभर खराब होणार नाही. सगळ्या कैऱ्या कोरड्या केल्यानंतर आता कैरीच्या देठाकडचा भाग थोडासा चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचा. कैऱ्यांचे देठ काढल्यानंतर आता कैऱ्यांची साल काढायची आहे. तर माझ्याकडे इथे बटाट्याची साल काढण्याचा चाकू आहे, त्यानेच मी या कैऱ्यांची साल काढून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे कैरीची साल काढण्याचा चाकू असेल तर शक्यतो तोच वापरून तुम्ही कैऱ्यांची साल काढून घ्या. सगळ्या कैऱ्यांची साल इथं काढून झालेली आहे. आता या कैऱ्या किसायच्या कशा ते बघूया. कैऱ्या किसण्यासाठी मी इथं घेतलेली आहे एक अशा प्रकारे स्टीलची किसणी. शक्यतो स्टीलचीच घ्यायची, नाहीतर लोखंडाची पत्र्याची घेतली ना तर सगळा किस कैऱ्यांचा काळा पडतो. आणि मोठ्या बाजूचे जे होल दिसतात ना त्या बाजूने आपण कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. ही एक महत्त्वाची टीप आहे. छोट्या बाजूने जर आपण किसली ना कैरी तर गुळांब्याचा नंतर शिजल्यानंतर खूप गोळा होतो असा, त्यामुळे मोठ्या बाजूनेच किसून घ्यायची. आता कैरी किसून घेताना महत्त्वाची आपली तिसरी टीप म्हणजे कैरी जेव्हा आपण किसून घेतो तेव्हा अशा प्रकारे हात उचलून किसायची, घसघस घासायचं नाही. तर हात उचलून आपण अशा प्रकारे कैरी किसली ना तर कैरीचा लांब सडक मस्त असा किस पडतो. एक कैरी माझी इथं किसून झालेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लांब सडक कैरीचा किस पडायला हवा, अशा पद्धतीने आपण कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. सगळ्या कैऱ्या इथं मी किसून घेतलेल्या आहेत. आता किसून झाली की कैरीचा लगेच गुळांबा बनवायला घ्यायचा, तो फार वेळ ठेवायचा नाही, नाहीतर काळा पडतो. आणि कैरी शिजवण्यासाठी जाड तळाचं स्टीलचंच भांडं घ्यायचं, शक्यतो ॲल्युमिनियमचं, पितळेचं किंवा इतर कुठलं घ्यायचं नाही, तर शक्यतो स्टीलच्याच भांड्यामध्ये आंबट आपण रेसिपी बनवायची आहेत. तर मी इथे एक जाड तळाची स्टीलची कढई घेतली, त्याच्यामध्ये सगळा कैऱ्या किसलेला किस काढलेला आहे. आणि महत्त्वाची पाचवी टीप म्हणजे कैरीचा गुळांबा बनवतो ना आपण तेव्हा गूळ अगोदरच किसून ठेवायचा. अशा प्रकारे आपण कैरीचा किस त्या भांड्यामध्ये घातला आणि लगेच त्याच्यामध्ये जर गूळ मिसळला ना तर अजिबात सुद्धा हा किस काळा पडत नाही. तर इथे 1 किलो कैरी घेतली होती मी, त्यासाठी साधारणतः 850 ते 900 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. आणि गूळ घेतल्यानंतर तो अशा प्रकारे कैरीवर घातला तर कैरी थोड्या वेळासाठी जरी राहिली तशीच तरीसुद्धा ती काळी पडत नाही. गूळ घातल्यानंतर आता मिक्स करून घेऊया. आणि पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे शक्यतो या रेसिपीसाठी अशा प्रकारचं लाकडाचं उलटणं वगैरे वापरायचं आणि जर ते नसेल तर स्टीलचं जरी वापरलं तरी चालेल, पण ते एकदम कोरडं असायला हवं, ओलं अजिबात सुद्धा वापरायचं नाही. तर आता गूळ आणि कैरीचा किस सुरुवातीला चांगला मिक्स करून घेऊया. 3 मिनिट कैरी आणि गूळ मी मिक्स करून घेतलाय, तर तुम्ही बघू शकता याला किती ओलसरपणा आलेला आहे गुळामुळे. तर आता गॅसवर ठेवूया कढई आणि गुळांबा कसा करायचा ते बघूया. कैरी आणि गूळ मी फक्त 3 ते 4 मिनिट मिक्स करून ठेवलं होतं, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता याला किती पाणी सुटलेलं आहे ते. आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि आता गॅस सुरू करते मी. गॅस सुरू केल्यानंतर मध्यम आचेवरती आपण कमीत कमी सुरुवातीला याला 5 ते 7 मिनिट अशा प्रकारे सतत परतून घेत शिजवायचं आहे. तर आता आपल्याला इथून पुढं फक्त याला सतत परतून घेत शिजवणं ही एक महत्त्वाची स्टेप करायची आहे. मध्यम आचेवरती साधारणतः 5 मिनिट झालं मी या गुळांब्याला शिजवून घेते अशा प्रकारे सतत ढवळून घेत. तर 5 मिनिटांमध्ये या गुळांब्याला उकळी वगैरे अजिबात आलेली नाहीये. तर 5 मिनिटांमध्ये याच्यामधला गूळ मात्र सगळा वितळलेला आहे आणि मिश्रण किती सैल झालेलं आहे ते तुम्ही बघू शकता. आता आपण बोलूया गुळांब्याच्या कलरबद्दल. तर गुळांब्याला तोच कलर येतो ज्या कलरचा आपण गूळ वापरतो, त्याच्यासाठी एक्स्ट्रा कोणतीही वस्तू वापरायची गरज नाहीये. तर मी इथं आयुर्वेदिक गूळ घेतला होता डार्क चॉकलेटी कलरचा, त्याच्यामुळे हा गुळांबा जेव्हा तयार होईल ना तेव्हा त्याला डार्क चॉकलेटी कलर येणार आहे. आता हे मिश्रण सतत परतून घेऊया आणि उकळी येईपर्यंत याला असंच शिजवून घेऊया. मध्यम गॅसवरती सुरुवातीला आपण याला 5 मिनिट शिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा मध्यम गॅसवरती 3 मिनिट शिजवून घेतले, तेव्हा आता याला उकळी यायला लागलेली दिसते. तर अशा प्रकारे याला सतत ढवळत राहायचं आहे. आता आपण गॅस थोडासा वाढवला तरी सुद्धा चालेल, कारण हे मिश्रण आपल्याला घट्टसर करायचं आहे. पण ढवळून घ्यायला मात्र अजिबात विसरायचं नाही, कारण थोडा जरी खाली करपला ना गुळांबा तर सगळ्या गुळांब्याला तो करपट वास लागेल. पुन्हा मी मध्यमपेक्षा थोडासा गॅस मोठा करून हा गुळांबा शिजवून घेते. त्याला 7 मिनिट झालेत. आता मिश्रण तुम्हाला घट्टसर झालेलं दिसतच असेल आणि चकाकी तर तुम्ही याची बघू शकता किती मस्त आलेली आहे. अशा प्रकारे चकाकी येण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये 1 चमचाभर तूप सुद्धा घालू शकता, पण मी इथं काहीही न घालता याला अशी चकाकी आलेली आहे. त्याचं कारण म्हणजे मी इथं वापरलेला आहे तो गूळ. डार्क चॉकलेटी आयुर्वेदिक गूळ वापरला तर छान कलर येतो गुळांब्याला, त्यासाठी वेगळं काय वापरायची गरज नाहीये. आणि अजून सुद्धा हा आपला गुळांबा तयार झालेला नाही, याला आणखी शिजवायचा आहे. गुळांबा बनवताना शक्यतो संयमाने याला अशा प्रकारे सतत ढवळत राहणं हीच एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. आणि नंतर गुळांबा तयार होईल तेव्हा कसं ओळखायचं तेही मी तुम्हाला सांगते.
पुन्हा मी या गुळांब्याला 7 मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण अगदी घट्टसर झालेलं आपल्याला दिसते आणि याचं टेक्स्चर, कलर वगैरे किती छान झाले ते तर तुम्ही बघू शकता. तर गुळांबा जवळजवळ आपला इथं तयार झालेला आहे. 18 ते 20 मिनिट लागतात याला तयार होण्यासाठी. आणि आता चेक कसं करायचं ते बघूया. तर सुरुवातीला गॅस मी मंद करते. तर इथं गॅस मी मंद केला आहे. गुळांबा जवळजवळ तयार झाला आहे. तर ते ओळखायचं कसं, तर तुम्हाला सांगते मी. अशा प्रकारे याला बुडबुडे यायला लागतात. शिवाय आता कढई बघू शकता, इथं कढईला सुद्धा अशा रेषा ओढल्या ना कडेने, तर त्या रेषा तशाच राहत आहेत. ते शिवाय आता एक महत्त्वाची खूण म्हणजे काय करायचं, तर एक स्टीलचा चमचा घ्यायचा आणि याच्यामध्ये अशा प्रकारे बुडवून काढायचा आणि त्याच्यानंतर थोडं 1 मिनिटभर थांबूया आपण.
चमचा थंड होण्याकरता आपण 1 मिनिटभर थांबलो होतो. आता याच्यावर बोटाने एक रेषा ओढायची आणि रेषा ओढल्यानंतर तुम्ही बघू शकता रेषा जशीच्या तशी राहिलेली आहे, मिश्रण ओघळून याच्यावरती आलेलं नाहीये, म्हणजेच आपला गुळांब्याचा पाक अगदी मस्त तयार झालेला आहे. आता गुळांब्याचा पाक पक्का झाला की नाही ते कसं ओळखायचं, त्याची दुसरी खूण म्हणजे मिश्रण 2 बोटांच्या मध्ये घ्यायचं आणि अशा प्रकारे याला तार आली की नाही ते चेक करायचं. तर तुम्ही इथं बघू शकता याला एक मस्त तार येते. अशा प्रकारे एक तारी पाक झाला की समजायचा आपला गुळांबा तयार आहे. तर आता गुळांबा तयार झाल्यानंतर गॅस बंद केला मी. त्याच्यानंतर वेलची पावडर घालायची आणि मिक्स करायची. याच्यामध्ये तुम्ही काही मसालेसुद्धा घालू शकता, जसं की 3 ते 4 लवंगा, 3 मिरी, 1 इंचभर दालचिनीचा तुकडा. हे थोडंसं मंद शेकून पावडर करून सुद्धा घालू शकता. पण माझा हा ऑर्डरचा गुळांबा आहे, त्यामुळे मला जशी ऑर्डर मिळाली तसं मी याला बनवलेलं आहे. तर आपला गुळांबा मस्त असा इथं तयार आहे. तर गुळांबा आता मी याच कढईमध्ये पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, गुळांबा आपण जेव्हा साठवण्यासाठी बरणीत वगैरे भरणार आहोत ना, तर त्यापूर्वी त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच याला स्टोअर कसं करायचं ते आता मी तुम्हाला सांगते. गुळांबा स्टोअर करण्यासाठी अशा प्रकारे काचेची बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर बरणीचं झाकण आणि बरणी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायची, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि त्यानंतरच याच्यामध्ये हा गुळांबा भरायचा आहे. वर्षभर अगदी व्यवस्थित राहतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. रेसिपी नक्की ट्राय करा, खात्रीने सांगते अजिबातसुद्धा फसणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.